1 मे महाराष्ट्र दिन आणि जागतिक कामगार दिनाच्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे भोगावती साखर कारखान्याचे विद्यमान संचालक व घोटवडेचे लोकनियुक्त सरपंच धीरज डोंगरे साहेब, शिवाजीराव कारंडे साहेब, तानाजीराव काटकर साहेब, कारखान्याचे MD Sanjay Patil, साखर कारखान्याचे वर्क्स मॅनेजर लोकरे साहेब, सर्व विभागाचे प्रमुख, सर्व कर्मचारी आणि या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व भोगावती साखर कारखान्याचे सभासद आणि हितचिंतक, सर्वप्रथम या कामगार दिनाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या भोगावती साखर परिवारातर्फे आपल्याला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आजचा दिवस हा दोन्ही अर्थानं अतिशय महत्त्वाचा आहे, कारण संपूर्ण भारतामध्ये जेवढी घटक राज्ये आहेत त्याच्यामध्ये अतिशय आत्मविश्वासानं जी प्रगती महाराष्ट्रामध्ये चाललेली आहे ते संपूर्ण देशामध्ये हे राज्य प्रथम आणण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण जे प्रयत्न करतोय त्यामध्ये आपल्या सर्वांना यश येतंय. महाराष्ट्र दिनाची पहिली स्थापना ज्यावेळी झाली त्यावेळी यशवंतराव चव्हाणांनी पंडित नेहरूंना एक आश्वासित केलेलं होतं की महाराष्ट्र हा देशातलं अव्वल राज्य होईल आणि त्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये औद्योगिक असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, शैक्षणिक असेल, अशा सर्वच पातळीवरती प्रचंड असं यश या राज्यानं मिळवलेलं आहे आणि या पाठीमागं तुमचं आमचं सर्वांचं श्रेय आहे. त्याचबरोबर आज जागतिक कामगार दिन आहे. संपूर्ण जगामध्ये कामगारांना सन्मानित करण्याचा हा एक अत्यंत चांगला असा दिवस आहे आणि म्हणून भोगावती साखर कारखान्यामध्ये असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना सर्व सन्माननीय संचालक मंडळाच्या वतीनं आणि सभासदांच्या वतीनं मी मनपूर्वक या कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये या संस्थेचे कर्मचारी म्हणून आज आपण अशी सर्वजण शपथ घेऊया की हा साखर कारखाना सभासदांच्या मालकीचा राहील आणि त्यामध्ये मी एक कर्मचारी म्हणून माझं जे योगदान असेल त्यामध्ये मी कुठेही कमी पडणार नाही आणि ज्या ज्या ठिकाणी या संस्थेच्या भल्यासाठी, हितासाठी मला जे जे चांगलं करता येईल तेवढं मी करेन, अशी शपथ आज सर्वजण या ठिकाणी आपण घेऊया आणि या साखर कारखान्याच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी आपण सर्वजण एकजुटीनं पुढं जाऊया, अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. परत एकदा आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.